राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
जाचकवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते तर प्रगतशील शेतकरी सौभाग्यवती रंजनाताई महाले व श्री मतू नथू महाले यांचे सुपुत्र, जाचकवाडी गावचे भूमिपुत्र, मुंबईसारख्या मायानगरीतील कल्याण शहरातील उत्तम युवा उद्योजक श्री सनी भैया महाले यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा. प्रत्येक वादळ पेलीन मी, मला आत्मविश्वास आहे. प्रत्येक वादळ पेलीन मी, मला आत्मविश्वास आहे. माझ्या पाठीशी आकाश आणि पायाशी जमीन आहे. पाय रोवून मी सह्याद्रीपरी ताठ उभा आहे. जाऊन सांगा त्या वादळांना तुमची माझ्याशी गाठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना तुमची माझ्याशी गाठ आहे. असा थक्क करणारा उद्योग क्षेत्रातील प्रवास श्री सनी भैया महाले यांचा आहे. अकोले तालुक्यातील एक छोटंसं आदर्श गाव जाचकवाडी ते मायानगरी मुंबईतील युवा उद्योजक सनी भैया महाले यांचा खडतर प्रवास आहे. नातं आपल्या मैत्रीचे दिवसेंदिवस असंच फुलत राहावे. तुझ्या या वाढदिवशी तू माझ्या शुभेच्छांच्या पावसात भिजावे. शुभेच्छुक आहेत विकीदादा फापाळे, युवा मंच कल्याण, शिवमुद्रा उद्योग समूह, Shivmudra foundation, Shivmudra sound, Shivmudra screen, hotel Kavya, Samruddhi medical, Pangat biryani, Rubab menswear, Mastani cafe, Vakratunda sound, M S sound, the cake studio, D K menswear, Shyambhau Lamkhade व संतुभाऊ लामखडे मित्रपरिवार, गणेश कोरडे मित्रपरिवार, Sonal hardware, R V flex printing Alephata, समस्त ग्रामस्थ जाचकवाडी, बेलापूर, ब्राह्मणवाडा, आंबीदुमाला, कुरकुटवाडी, बोटा, घारगाव, आळेफाटा, मुंबईकर व पुणेकर मंडळ. तसेच Maharashtra shahi news परिवारातर्फे श्री सनीभैया महाले यांना आई तुळजा भवानी मातेच्या कृपा आशीर्वादाने आपणास उदंड आयुष्य लाभो. आपणास उदंड आयुष्याच्या अनंत हार्दिक हार्दिक लाख लाख मनपूर्वक शुभेच्छा. आपणास सुख, समृद्धी, आरोग्य, धनसंपदा, निरोगी आयुष्य लाभो हीच आई जगदंबा मातेच्या चरणी प्रार्थना.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.